आ, ते आ, अच्छा ते परळीचे वाल्मिकांना का हो हो काय बाळाविषयी काहीतरी पोस्ट केली होती तुम्ही म्हणजे गायक आहेत ते आठ दिवस झालं मी आमचे माग बोलणं झालं होतं आठ दिवसात मी तर तेव्हापासून मी हे केलं त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला पण ते काय गायकच आहेत म्हणजे मी सगळी माहिती घेतली त्या दिवशी त्यांच्या शाळेतल्या एका शिक्षकांचे वडील वारले होते गावाकडे त्यांच्या मातीला ते तिथे नव्हते आणि बरेच म्हणजे माहिती घेऊनच हे सगळं केलंय आणि ते ऍक्च्युली नाही नाही अन्ना ते ऍडमिट वगैरे नाही येते मी माहिती काढली त्यांची त्यांनी जाताना खूप जोरात जोरात मला भांडून वगैरे गेले ते आता ते ऍडमिटच नाहीच काही विषय मला बोलताना ते अशी बोलून गेलेत की मी मुंबईला राष्ट्रवादी भवनमध्ये चाललोय मी तर आ, ता आ, ता मी तशी ही माहिती घेतली अण्णा तर त्याच्यामध्ये काय ते मला ती पण समोर खोटी माहिती आली त्याच्यावर एकच कन्क्लुजन निघलं की हे काय ॲपे आता नेमकं कुठं काय पे मी त्यांच्या घरच्यांशी पण कॉन्टॅक्ट केला तर घरच्यांना पण म्हणजे माहीत समजायला की ते कुठं गेले फक्त काय ॲपे ते एवढं माहिती आता त्यांचे घरचे त्याच्यावर आंथरून पांघरून घालतात तर मग त्याच्यामुळे मी असं केलं अण्णा म्हणजे मार्ग ते काढावं लागेल अन्ना ते पोस्ट डिलीट करायचं काही नाही पण मी त्यांना म्हणजे मला असं करण्यामध्ये खरं तर काही इंटरेस्ट नाहीये पण ते माझ्यावर खूप घाणेरडे आरोप लावतात मला तर चार तुम्हाला तर मागच काही माहिती का नाही मला सांगताना येणार पण मी सांगू का थोडंसं म्हणजे तुम्हाला हा तर ते म्हणजे गेले चार वर्षपूर्वीच आमचं लग्न झालं होतं तर तेव्हा म्हणजे काही कारणाच तुम्हाला बाहेर काढलेलं आहे मला नीट नांद नाही ड्रिंक वगैरे हान मारण सगळे प्रकार माझ्यासोबत केले त्यांनी आणि ह्याच्यामध्ये त्याची आई त्याची बहीण त्याला सामील आहेत ह्याच्यामध्ये त्याला पाठिंबा या सगळ्यांचा त्याचे वडील सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहेत सगळे आणि मला त्यांनी पाठवून दिलंय माझं बाळ पोटत असताना मला खाली करा बोलले माझे सासरी येऊन त्यांनी पाच मिटिंग घेतलंय माझ्या बाळाला दोन वर्ष झालं त्यांनी एक रुपयाची सुद्धा मदत नाही केलेली येत नाही तर माझ्या वाढदिवसाला बोलवलं मी बाळाच्या खूप ने ने या म्हणून माझ्या हसबंडला पण मी बोलले की तुम्ही या बोलले असं तसं ते आले नाहीत त्यांची बहीण कोणीच कोणीच देत नाही मला बाहेर काढलं काहीच कारण नाही तर मग हे प्रकरण एवढं टोकाला गेलं की मी त्यांना म्हणले आता माझ्याकडे काही ऑपॉर्च्युनिटीचं साधन नाही ना काहीच नाही माझ्या वडिलांवर कर्ज आहे यांना माझे वडील अजून कर्ज फिरतात माझ्या लग्नाचं हुंडा घेतला यांनी यांना काय कमी आहे यांनी हुंडा घेतला माझ्या वडिलांकडनं मेन लग्नाच्या दिवशी माझ्या वडिलांना ब्लॅकमेल केला यांनी मेन लग्नाच्या दिवशी पाच लाख रुपये उचकवले यांनी आणि ती एक मुलगी आहे बघा ती काय होती बिनवडे म्हणून मला इकडे आणून घातल्यापासून ती मुलगीच धरली आता मी त्या मुलीशी लग्न करायचे काय मला अंदाज आम्हाला माहित नाही पण त्या मुलीशी काय करायच्या पूर्वी मला एकदा मोकळ तर करणं लागतंय नावाची संबंध येतो बहीण भावाचे संबंध अशी कशी असू शकते म्हणजे मी जगात काय मी बहीण भाऊ नाही का पहिल्यांदा त्याची सख्या बहिणी आहे का त्याच्या सख्या बहिणीसोबत मी बोलते त्या सख्या बहिणीला सोडून हे काय नवीन प्रकार आहे त्या त्या पोरीला त्या कार्यक्रमामध्ये किती डोक्यावर मिरवलं त्या कोरोनाच्या काळामध्ये तिच्यासोबत पोस्ट आता तिची सख्खी नाही का मला मला म्हणतो ती पोरगी मला लई मदत करते अरे मी तुझ्या सख्खी लेकराची आहे ना हा त्या पोरीला डोक्यावर घेतलं मरणाचं मी त्याला म्हणले ती पोरगी सोडून दे आणि ती चांगली नाही ती पोरगी तिच्या घरचे लग्न करी ना त्या पोरगी तुमचं गैरसमज आहे ते बहीण भावासारखे तू बाकीचा काही विषय नाही काही जरी असला ना, ना तरी पण तिला असं फोकस लावणं सारखं तिच्या सोबत राहणं त्याच्यामुळे आमची लाईफ डिस्टर्ब राहिली ना ना तिच्याशी लग्न करायचंय का तुम्ही विचारा एकदा तुला तिच्याशी लग्न करायचंय का एवढी कशामुळे पाहिजे तुला ती डॉक्टर अण्णा तुम्हाला सांगते मी ते पैशामागचे लोक आहेत तुम्हाला सांगते मी जरी तुमच्या जवळ जरी येत असला ना आम्ही आज एक गोष्ट क्लिअर करते तो असून तुमच्या सोबत किंवा नसून मला माहित नाही माझा नवरा पण तुम्हाला सांगतो माझा नवरा फक्त तुमचे पैसे पाणी बघून मागे येत असेल कधी बांगर फक्त पैशाला हातापलेले लोक आहेत तुमच्यावर काय प्रेम आहे काही श्रद्धा आहे म्हणून ते कधीच मागे चांगलं पोर घेते मायबापाचा विचार करू लागत आहे पण ते चांगलं पोर गेले अण्णा ते चांगलं असतं तर त्यांनी मला नांदवलं असतं आणि मग तू राजकारणात उतरला असतं ह्याला म्हणते चांगल्यापणाचं लक्षण त्याच्या आई वडील सुद्धा मला असं देत नाहीत अण्णा मी छोटे मोठे जॉब करते गुगलचे त्याच्या ऑनलाईन घरी बसून मला हा माझे सासू सासरे आणि माझे नवरा मला एक रुपयाची मदत नाही मी अभ्यास करून मार्क कर घे मिळवले तर हे कधी मन सुद्धा नाहीत आमच्या संस्थेवर आम्ही घेतो तुला म्हणून लग्न करताना बोली केली होती म्हणून मी लग्न केलेलं आहे मला वाटलं नोकरी तरी भेटन चला बाकीचं नाही काही भेटलं तरी पण हा आणि लेकराला माझ्या लेकराला सुद्धा आजपर्यंत नाही लेकराला माझ्या लेकराला बघायला नाही आला नह हे आणि काही काहीच मदत नाही केली मी गेल्या महिन्यात त्याचं जावळ काढायचं राहिलं जावळ सुद्धा काढायचं मी जावळ सुद्धा ना बड्डे होता माझ्या लेकराच्या मागच्या महिन्यात लेकराच्या बर्थडेला सुद्धा नाही आला हो माझ्या तुम्ही म्हणतात ना ते पोस्ट हे हे मी हे करायला यांनीच मला मजबूर केलंय कसं असतंय त्याला केरियर आहे भविष्य आहे त्याला असल्या थोडं हे होत चार चौघात गेल्यावर थोडं खाली बंद घालायची पाळी ती मी मी म्हणले होते लास्ट टाइम म्हणजे लास्ट आठवड्यामध्ये मी माझे सासरे आले होते मी त्यांना स्पष्ट बोलले होते मला माझं द्या माझ्या लेकराचं द्या नाही तर मला नांदायला घेऊन जा मी तुम्हाला सांगते अण्णा मी नांदायला तयार आहे मी आत्ता पण नांदायला येते पण यांना का नांदायचं नाही माहिती का यांची काहीतरी प्रॉपर्टीची लखडे मॅटर येत आणि हे ह्याला आहे का ह्याला गोरींचे नात येत ह्याला बाहेर जातो आता मला नाही मला सांगता नाही येणार बाहेर कुठं गेलाय गेलाय पण समज करत मग तुम्ही काय करा अण्णा त्याला मन लाईव्ह लोकेशन तुझं शेअर कर तुझ्या बायकोला पोस्ट डिलीट करते मी मला माझं मी करायला अण्णा तुम्ही मध्ये तुम्ही मध्ये माझ्या या कुठे लोक आहेत अण्णा ही माझी सत्याची ऐकल्या तुम्ही मला बहिणीसारखी ते भावासारखे मध्येच घेवी ते बाजू काही एकाची तुमची बी घेणार बाई त्याची पण घेणार नाही मला माहित आहे तुम्ही तुम्ही मला साथ द्या तुम्ही चुकीच्या माणसाला साथ देऊ शकत नाहीत हे मला पण माहिती आहे आम्हाला पण माझं काही मी टाळलं लागन ना माझं काहीतरी द्यावं लागेल त्याला म्हणले मी मी माझ्या सासरांना पण बोलले त्या दिवशी त्यांना रिस्पेक्ट दिला मी घरी आले तरी एवढं होऊन सुद्धा मी माझ्या आवडला संस्कार खूप चांगले केलेत माझ्यावर एवढं झाले त्यांच्या बहिणींनी माझं उद्ध्वस्त केले तरी पण मी त्यांना बोलले माझं मला काहीतरी द्या माझ्या हिशा वाट्याचं द्या मला माझ्या लेकरासाठी द्या मला करा माझ्या सासरीला मी एवढं सुद्धा म्हणले की नाही का पप्पा मला घेऊन चला तुम्ही मी तुमच्या आडुशाला नांदते ना पण नाही मेन म्हणजे नाहीये माझ्या नंदेच नांद मध्ये मेन आहे नंद जास्त पाडा पडवती माझ्या सासू सासऱ्यांना ते तुम्हाला पोट वाटत असणार ना पण मी त्या घरात राहिलेली आहे मला ती परिस्थिती माहितीये ते हान मार करते मला त्यांची वागणूक चांगली नाही आणि सगळे आरोप माझ्यावर लावतात मला खूप घाण्याघड्या आरोप करतो माझा नवरा मला चरित्रावर बोलतो सारखं जे की मी नाहीचे मला हे सहन नाही झालं सगळं हे मला स्वतः चरित्र्यावर बोलून आणि दुसरीकडं हे स्वतः तसं घाण वागतो मी नाही वागत अण्णा हा मी तुम्ही सांगा मी कसं वागायचं तुम्ही सांगा मी याच्यातून मार्ग कसा काढायचा ते मी त्याला बोलतो बोलून तुम्हाला फोन करतो तर मला वाटतं ते पोस्ट डिलीट करा त्याला बोलतो ते काय म्हणतो मी तुम्हाला फोन करतो नाही तर तुम्हाला लाईनवर घेऊन तुम्ही बोला मला मला माझं तर बघायला लागेल ना माझं काय माझं काय मी पोस्ट डिलीट करते हे तुमची बाजू झाली अण्णा म्हणजे आता तुम्ही त्यांची बाजू झाली किंवा तुमची झाली माझं काय हा त्याला बोलतो ताई बी वाटलं तर लाईनवर घेतो तुम्हाला त्याला ते कसं ताई ते, ते, ते कैसे ता खाली बघायचा विषय कसं पोस्ट केलेली काही एक जणात राहत नाही ना ते दहा जणांकडे जाते तर हो मी मी हे अंदरच सांगितलं होतं अण्णा आधी तुम्ही त्यांना विचारू शकतात मी बोलले होते की पुढे मी असं करू शकते त्याच्या आत तुम्ही माझं काहीतरी मिटवा त्यांनी खूप लहान त्यांना काय वाटतं माहिती का माझे वडील एक सामान्य शिक्षक आहेत आणि हे काय करू आमच्या आमच्यासमोर आम्ही खूप मोठे आहेत मग मला कसं पण त्यांनी घवासोबत किडा रगडेला त्यांना वाटलं समाजात लोक आहेत पण तसं नसतं ना शेवटी मला माझं अस्तित्व आहे माझा मुलगा ऑफिसला शिवसाहेबांना कुठला विषय अरे ते होणार आहे बेटा मी आहे उद्या तीन वाजता कलेक्टर ऑफिसला मी मिटिंग आहे सगळे करून देतो ठीक आहे मी करून देतो देवीस मी बेटा तुला पाच मिनिटात फोन करू हो हो चालेल बोललो मी सुशील बोलवलो हा हा अण्णा mm. तर ते माझ्यावर घालूप करतो आणि सगळ्या गोष्टी मला त्यांना त्यांना जर मिटवायचं असलं तर त्यांना मिटवा मी नांदायला जायला आज पण तयार आहे नांदवायला नाही म्हणले तर पुढे काय नाही असं कसं अण्णा म्हणजे तुम्ही बोलून बघा ना तरी पण म्हणजे एकदा नाही म्हणलं असेल तर प्रॉपर्टी देऊ अशी खुशी मी ना अर्धी प्रॉपर्टी टाकवा ना संस्था टाक आणि मला काय त्या दिवशी म्हणले होते सी आर द्यायचे तर चांगली गोष्ट आहे ना मला तर प्रॉपर्टी बोलणं घालत का तुमचं काय पैशाबद्दल त्याच्याबद्दल नाही बोलणं झालं तर ते बोलले होते आपण बसू आणि तुला किती सी आर पाहिजे ते मला माग पण त्यांचं कसं असते प्लॅनिंग असते तर मी म्हणलं आपण बसून बोलू तर हे काय काय झाले तर सांगता मला असं काय ते भेलिट नाही असं डोक्यातून काढून नाही नाही अण्णा तो गायब वगैरे म्हणजे ऍडमिट वगैरे नाहीये पुण्याला तो जाताना कचकच मला भांडून गेलाय काहीच नाही शिवे देऊन गेलाय घाण गान घाण आरोप करून गेलाय तो माझ्यावर आणि मला स्वतःला त्यांनी चरित्रावर आरोप करतो मला ही सगळ्यात जास्त लागणारी गोष्ट आहे गेल्या वेळेस माहितीये का तुम्हाला सांगू आता माझं माझ्या भावासारख्या तुम्ही सांगून त्या गोष्टी ह्याने खूप घाण आरोप केले तर मी मला असं वाटलं अण्णा मी म्हणजे माझ्या घरच्यांनी मला अडवलं माझ्या लेकराला आई ती राहिली हो अण्णा ह्याला काहीच नाही म्हणजे काहीच नाही माझ्या मी म्हणते ना माझं जाऊ द्या माझ्या लेकराचं सुद्धा यांना काहीच नाही पडलं माझ्या लेकराचं तोंड सुद्धा बघायला नाही आली ती आजी म्हणणारी ती साल ती संक्रांतीच्या दिवशी जे जाती ना विधवा यांची संस्था हे करायला तिने स्वतः मला विकव्यासारखे आयुष्य दिले माझ्या सासूने मला एक मा एका पण संक्रांतीला त्या सासू म्हणणारीने साडी घेतली नाही मी जेव्हा म्हणते ना तेव्हा मला म्हणते तू विकारासारखी आम्हाला साडी काय मागते एका साडीहून मी गेले का हो यांचे जवळ जवळ ना मी जायला पाणी ना एका साडीहून गेले का मी विचार बरं तू तुझ्या बायकोला लास्ट टाइम आणि तुझ्या लेकराला तू कपडे आणि तुझ्या बायकोला साडी कधी घेतलेली आहेस म्हणून नाही नांदवायचं म्हणजे काय मला वाऱ्यावर सोडायचं का नाही नांदवायची तर ना का मी तर आज पण आल तयार बघा अण्णा मी तुमची बहीण आहे तुम्हाला सांगते मी yeah. का आ, मी काय yeah. तशी मुलगी नाही की म्हणजे लग्न बनते तसं अजिबात नाही मी कधी पण नांदायला तयार आहे मला तुम्ही आज अर्ध्या रात्री म्हणलात ताई तुला जावा लागेल तर मी जाईल मग शेवटी ते नाहीच जर म्हणलेत तुम्ही समजून सांगा आणि तरी पण नाही ऐकलं तर मुलगा अर्ध प्रॉपर्टीचा हिस्सा वाटा मी सरकते बाजूला ताई ते त्याला बोलतो माझी एक विनंती होती भाऊ म्हणून ती पोस्ट डिलीट केली सगळं होईल विषय त्याला बोलतो मी ताई वाटलं तुम्हाला लाईट ओवर घेतो दोघांना मी करते अण्णा पण माझी पण तुम्हाला एक बाई म्हणून रिक्वेस्ट आहे की नाही का तुम्ही त्याला म्हणा तू आता जिथं आहेस पुण्यात हॉस्पिटलला आहेस ना तर तू लाईव्ह लोकेशन तुझं शेअर कर मला त्याने जर लाईव्ह लोकेशन शेअर केलं तर मी आता पोस्ट तुमच्या म्हणण्यानुसार डिलीट करायला तयार आहे चालतंय ते त्याला बोलतो तुम्हाला वाटलं तो कॉन्फरन्सवर घेतो तुम्हाला फोन करू ते हो चालेल चालेल हो हो झाला लेकरू चांगले हो हो चांगले चांगले तुम्ही माझ्या माय बापासारखे मध्ये पडा अण्णा आणि तुम्हीच काहीतरी करा तर आम्ही सगळ्यांसमोर हात पसरून दमले आता माझ्या लेकरासाठी तरी अण्णा तुमच्या मी पाया पडते चालतं ताई त्याला बोलून तुम्हाला फोन करून हो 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 फार्मली आधुनिक शेतीचं नवं तंत्रज्ञान शेतकऱ्यांना मिळते निश्चित दरावर हमी उत्पादन विक्री आणि गुंतवणूकदारांना पारदर्शक कमी जोखीम असलेला शाश्वत नफा गो फार्मली कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमुळे शेतकऱ्यांची हमखास प्रगती आणि जागतिक बाजारपेठांमध्ये थेट प्रवेश स्मार्ट शेती साधनं मार्गदर्शन प्रशिक्षण आणि बाजार जोड सर्व एका छताखाली आजच शामील व्हा गो फार्मलीमध्ये शाश्वत शेती समृद्ध भविष्यासाठी